एक तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचा शेवटच्या चरणाचं मतदान संपलं. नरेंद्र मोदी उष्माघाताने मरणाऱ्या लोकांना सोडून सरळ ध्यान करायला निघून गेले. त्या ठिकाणी वादळ वगैरे आलेलं सुद्धा आहे उत्तर भारतामध्ये. उष्माघाताने कर्मचारी मेले, माणसं मरतात, दोनशेच्या वर माणसं उष्माघाताने मेली, परंतु नरेंद्र मोदी ध्यान करायला गेले. पंतप्रधान असावा तर असा, जनता मरते तर मरू दे, आपण मात्र लोकांसमोर एक वेगळं काहीतरी निर्माण करायचं, जणू काही या भारतामध्ये होतच नाही आहे काही. दुसऱ्या दिवशी सर्व चॅनलनी बातम्या दिल्या की नरेंद्र मोदी पुन्हा एकदा बहुमताने येत आहेत, हॅट्रिक पुन्हा करणार आहे. या बातम्या ऐकून जी मंडळी ग्राउंड लेवलला मेहनत करत होती, काम करत होती, ते आश्चर्यचकित झाले. जे इमानदार पत्रकार आहेत, ज्यांनी जनतेमध्ये जाऊन काम केलं, लोकांच्याकडनं त्यांनी बातम्या मिळवल्या, लोकांना प्रश्न विचारले, त्यांच्याकडनं पूर् संपूर्णपणे त्यांना अंदाज येत होता की अंडर करंट आहे, मोदी विरोधामध्ये वेव आहे. आणि हे विविध चॅनल हे नरेंद्र मोदींना हॅट्रिक पुन्हा एकदा साडेतीनशेच्या वर जागा देत होते. याचा अर्थ एक भयावह काहीतरी घडणार आहे, लोकांना सावध राहावं लागेल. त्याबद्दलच मला वाटतं काहीतरी, कारण आपण सावध राहिलंच पाहिजे, काहीतरी नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या बातम्या वृत्त चॅनलमधनं. पण बाकीचे लोक अस्वस्थ झाली. ज्या लोकांनी महागाईचे चटके भोगलेले आहेत, ज्या लोकांना इज्जत सुरक्षा हे मिळाले नाही आहेत, हे मणिपूरची लोकं असू दे, गुजरातची लोकं असू दे, महाराष्ट्राची लोकं असू दे, ज्या ज्या लोकांना परिस्थितीचे चटके बसलेत ते तर अवाक झाले. पण अवाक व्हायचं कारण काय? तुम्ही कोणतं चॅनल पाहताय? गोदी मीडिया? नावं बघा ना त्या त्या चॅनलची, त्या त्या चॅनलला चाटुकारी करणारे ते जे पत्रकार आहेत, नामचीन पत्रकार, ते बघा तरी आहेत तरी कोण? हे चॅनल कोणाच्या मालकीचे आहेत? अंबानी, अदानी आणि नरेंद्र मोदींचे खास महत्त्वाचे लोक, उद्योगपती त्यांचे आहेत. नरेंद्र मोदी हा सर्वसामान्य माणसांनी तयार केलेला पंतप्रधान नसून उद्योगपतीने नेमलेला पंतप्रधान आहे, केवळ उद्योगपतींचं हित साधण्यासाठी. आणि वारंवार नरेंद्र मोदींचं गुणगान करायला या उद्योगपतींनी विविध चॅनल विकत घेतलेली आहे आणि त्या चॅनलच्या माध्यमातून सतत सतत लोकांवर हॅमर करण्यात येत आहे. आणि हॅमर करण्यात येऊन लोकांना अंधारात ठेवून, लोकांना कुठली तरी भूल देऊन गुंग ठेवायचं नशेमध्ये आणि आपला हेतू साध्य करायचा. आज बघा, कोरोनाच्या काळामध्ये लोक गरीब होत असताना हे चॅनलवाले आणि त्याचबरोबर हे उद्योगपती श्रीमंत कसे होत होते. कोरोनाच्या या दोन वर्षाच्या काळातच उद्योगपतीने अतिप्रचंड नफा मिळवलेला आहे. म्हणजे आपण गरीब होत असताना, आपल्याला खायला दोन वेळची रोटी नसताना हे उद्योगपती श्रीमंत झाले. याचा अर्थ एकच आहे, उद्योगपतींनी निर्माण केलेला हा पंतप्रधान केवळ ह्या उद्योगपतींसाठी कामं करतो, उद्योगपतींचे कर्ज माफ करतो. मग ह्या उद्योगपतींच्या चॅनलला आपण वाचून अस्वस्थ व्हायचं?
हे चॅनल निवडणुका होत असताना निवडणूक आयोगाचा जो प्रत्येक आदेश नरेंद्र मोदी मोडत होते, चीफ इलेक्शन कमिशन किंवा जेवढं काही आचारसंहितेचं उल्लंघन नरेंद्र मोदींनी केलं त्याबद्दल एकाही शब्दाने या चॅनलने दिलेलं नाही आहे. मणिपूरमध्ये महिलांची इज्जत लुटली जात होती, त्यांना मारलं जात होतं, ही मणिपूरची लोकांना धिंड काढली जात होती. त्यावेळेला सुद्धा साधी डिबेट पण नाही ह्या चॅनलनी केली की ज्या चॅनलच्या बातम्या बघून ऐकून आपण अस्वस्थ होतोय. गुजरातमध्ये चाळीस हजारच्या वर महिला गायब झाल्यात, त्याबद्दलच्या बातम्या नाही आहे. शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, त्या शेतकरीच्या पहिल्या आंदोलनामध्ये आठशेच्या आसपास शेतकरी मेले, त्याबद्दल कधी डिबेट नाही केली. दुसऱ्या आंदोलनामध्ये तर शेतकऱ्यांवर सरळ सरळ गोळ्या झाडल्या, त्याची चर्चा नाही केली. जनसामान्यांची जी अस्वस्थता ते त्याबद्दल ही चॅनल्स मतं मांडत नाहीयेत, जनतेची प्रश्न मांडत नाही आणि त्या चॅनलच्या या बातम्या ऐकून आपण अस्वस्थ व्हायचं काम करतो. याचा अर्थ आजही आपण हे फसवे चॅनल बघ बघत आहोत. ह्या चॅनलला हद्दपार केलं पाहिजे. यांनीच तर नोटबंदीचा किती जनतेला उपयोग आहे हे सांगितलं होतं. यांनीच तर दोन हजारच्या नोटेमध्ये नॅनोचिप शोधली होती, त्यानंतर सगळं थोतांड आहे हे सिद्ध झालं. यांनीच तर पुलवामा प्रकरण घडल्याबरोबर आनंदाने चित्कार केला होता. हे देशद्रोही लोक आहेत ही मंडळी. जी चॅनल तुम्ही पाहतात ना ते सगळे देशद्रोही आहेत. कारण पुलवामा घडल्याबरोबर आम्ही टी व्ही पाहत असताना आनंदाने चित्कारले, अरे वा मोदींनी काहीतरी केलं, मोदींनी काहीतरी केलं. हे चॅनल यांच्यावर विश्वास ठेवायचा, या देशद्रोह्यांवर विश्वास ठेवायचा, ही आपली मंडळी नाहीत. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारी हे चॅनल्स नव्हेत. मग ह्या चॅनलची हाकलपट्टी करायची. अहो निवडणुका इथे होत आहे, शेवटचा चरण आहे, उष्माघात अतिप्रचंड असताना सुद्धा कर्मचारी त्या ठिकाणी भोवळ येऊन जवळजवळ दोनशेच्या वर लोक मेली, ते तरी मांडणी करा, ते मांडणी करत नाही. त्यावेळेला पंतप्रधान जनतेला आसरा द्यायला, दिलासा द्यायला त्या ठिकाणी हजर राहायला पाहिजे. पण पंतप्रधान प्रत्येक वेळेला जेव्हा देश संकटात असतो पंतप्रधान एक तर परदेशी पळतात किंवा ध्यान करायला जातात. गेल्या दहा वर्षामध्ये निवडणुका झाल्यावरच तुम्हाला ध्यान सुचतं, त्याआधी कधी अध्यात्म सुचत नाही, त्याआधी कधी ध्यान सुचत नाही आहे. त्याच्या अगोदर मात्र पूर्णपणे कालावधी उद्योगपतींसाठी काम करायचं आणि ऐशआरामात जगायचं. आणि निवडणुका शेवटचा चरण असेल, मतदान क-, होणार असेल, अशा वेळेला निवडणूक आचारसंहिता धाब्यावर बसवायची आणि दिवसभर कॅमेरा आपल्या समोर असेल अशा प्रकारे ध्यान करायला जायचं. जर ध्यान करायची एवढी जर तुम्हाला हौस होती तर उत्तर भारतातच करायचं ना, ज्या ठिकाणी माणसं मरतायत जाऊन मणिपूरमध्ये ध्यान करायचं, कारण मणिपूरमध्ये जो डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला शांती मिळाली असती. पण तिकडे जाणार नाही, कारण तिकडे गेल्याबरोबर लोक प्रश्न विचारतील आणि जिकडे कोणत्याही समस्या नाही त्या ठिकाणी बेटावर जाऊन ध्यान करायची.
काय करतोय आपण? ते चॅनल कित्येक वेळा आवाहन केले, गोदी मीडिया तुमचे आणि माझे प्रश्न मांडणार नाहीत, हे श्रीमंतांचे प्रश्न मांडतात. कारण ही पुन्हा एकदा सांगतो, ही श्रीमंतांची चॅनल्स आहेत. अंबानी, अदानी यासारख्या उद्योगपतींची चॅनल्स आहेत. हे चॅनल तुमचे प्रश्न मांडणार नाही तर तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या मुलांच्या वेदना असतील, तुमच्या मुलांची बेरोजगारी असतील, तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, तुमच्या मुलांच्या तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याचा प्रश्न असेल किंवा कोणताही प्रश्न असेल, हे चॅनल मांडणार नाही, त्यावर डिबेट करणार नाही. हे चॅनल सातत्याने नरेंद्र मोदी जिंकणार, नरेंद्र मोदी जिंकणार, नरेंद्र मोदी जिंकणार. अरे ते जिंकून जर भारताचं भलं होत असेल तर तुम्ही जिंकवा ना त्यांना, पण जर त्यांच्या जिंकल्यावर आमच्या आयुष्यामध्ये काही फरक पडणार नसेल तर काय फायदा ते जिंकून? ते आमचे नाहीच आहेत. हे वर्तमानपत्र चॅनल, हे टी व्ही चॅनल हे आपले नाही आहेत. मी पुन्हा एकदा विनंती करतो, या चॅनलचा टी आर पी वाढवू नका. या चॅनलला आपल्या टी व्हीवरनं हद्दपार करा. देशद्रोही आहेत.